Olympics took a tragic turn. Palestinian gunmen attacked the Israeli team.
In the early morning hours, eight Palestinian terrorists, disguised in tracksuits, scale a chain-link fence and sneak into the Olympic Village.
eleven people were killed after a botched rescue operation. The attack caused a deep rift between Germany and Israel.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Siddharth आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढीचा पहिला भाग. चला तर मग सुरुवात करूया आजच्या गोष्टीला. गोष्ट आहे ऑपरेशन रॅथ ऑफ गॉडची. कोणी आपल्या बद बदल्यासाठी कोणत्या स्तरापर्यंत जाऊ शकतो त्याचं योग्य उदाहरण इस्रायली खुफिया एजन्सी मोसाद आहे. हे संघटन कोणाला कुठेही मारू शकते हे त्यांनी जगाला वेळोवेळी दाखवून दिले. अशीच एक गोष्ट आहे इस्रायलच्या खुफिया ऑपरेशनची. एकोणीसशे बहात्तर साली म्युनिक समर ऑलिम्पिकमध्ये इस्रायलचे अकरा खेळाडू आतंकवाद्यांनी ठार केले होते. त्याचा बदला घेण्यासाठी इस्रायलच्या एजंट्सनी एकोणीसशे बहात्तरपासून पुढे वीस वर्ष ऑपरेशन चालवले आणि त्यासाठी बऱ्याच देशांच्या सीमाही ओलांडल्या. आपल्या टार्गेटचा पिछा करताना ते महिना किंवा कधीकधी वर्षापर्यंत त्याचा पाठलाग करायचे. नंतर योग्य संधी भेटताच त्याला मारून टाकायचे. हे करत असताना ते टार्गेटला मारण्या अगोदर त्याच्याकडे एक फुलांचा बुके आणि एक गिफ्ट कार्ड द्यायचे. त्या गिफ्ट कार्डमध्ये लिहिलेले राहायचे की ना आम्ही विसरतो ना आम्ही माफ करतो. नंतर त्याला अकरा गोळ्या मारून संपवून टाकायचे. अकरा गोळ्या म्हणजे त्या अकरा खेळाडू खेळाडूंचा बदला होता. गोष्टीची सुरुवात पाच सप्टेंबर एकोणीसशे बहात्तरमध्ये होती, जेव्हा वेस्ट जर्मनीच्या म्युनिक शहरात ऑलिम्पिक चालू होते. त्यामध्ये इस्रायल समवेत एकशे बावीस देशांनी भाग घेतला होता. जर्मनी तेव्हा अग्रेसिव्ह नॅशनलिझमच्या विरोधात होता, त्यामुळे त्याने तेथे सुरक्षेची जास्त काळजी घेतल्या नव्हत्या आणि ऑलिम्पिक विजे विलेजचे वातावरण मैत्रीपूर्ण ठेवले होते. याचाच फायदा घेऊन पॅलेस्टीनच्या कट्टरवादी संघटना ब्लॅक सप्टेंबर यांनी इस्रायलच्या खेळाडूंना मारण्याचा कट रचला. पाच सप्टेंबरच्या सकाळी साडेचार वाजता आठ आतंकवाद्यांनी ऑलिम्पिक विलेजमध्ये प्रवेश केला आणि इस्रायलच्या क्वार्टरकडे सरसावले. हे करताना त्यांना पाहून इस्रायली रेफरी आणि कोच कोचना वेळही लागला नाही आणि त्यांना समजले की हे हल्ला करण्याच्या उद्देशाने आलेले आहेत. तिथे ते आतंकवादी त्यां त्यांची त्या ठिकाणी झट त्या आतंकवाद्याशी झटापट झाली आणि त्या आतंकवाद्यांच्या झटापटीमध्ये दोन इस्रायली ॲथलीट मा मारले गेले आणि त्या आतंकवाद्यांनी दहा जणांना बंदी बनवलं. या खेळाडूंच्या बदल्यात त्यांनी चौतीस पॅलेस्टाईनी कैद्यांना सोडवण्याची मागणी केली. जर्मनीने ही मागणी त्यावेळच्या तत्कालीन पंतप्रधान गोल्डा मेयर यांना सांगितली, पण आतंकवाद्यांशी कोणतीही वाटाघाटी कर करायची नाही असे इस्रा इस्रायली पंतप्रधानांचे आणि इस्रायली देशाचे धोरण होते. त्यामुळे त्यांनी त्या गोष्टीसाठी स्पष्ट नकार दिला. कोणत्याही आतंकवादी संघटनासमोर न झुकणे ही इस्रायली इस्रायलची पहिल्यापासूनची पॉलिसी. त्याउलट इस्रायली पंतप्रधानांनी इस्रायलच्या धर्तीवर ऑपरेशन करण्याची मागणी केली, पण जर्मनीचे तत्कालीन सरकार ऑलिम्पिक चालू ठेवण्यासाठी व कोणताही माहोल खराब न होण्यासाठी त्यांनी आर्मी ऑपरेशनची मागणी नाकारली.
आतंकवाद्यांना जेव्हा समजले की त्यांची मागणी मान्य होत नाही, त्यावेळी त्यांनी परत नवीन मागणी केली की आम्हाला एक विमान द्या आणि त्या बंद खेळाडू समेत इथून इजिप्तची राजधानी कैरो येथे जाऊ द्या. जर्मनीला वाटले की ही चांगली संधी आहे आणि ते जाताना जर्मनीच्या एअरपोर्टवर खेळाडूंना सोडवण्याची, आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी पाच स्नायपर जर्मनीच्या एअरपोर्टवर तैनात केले. त्या आतंकवाद्यांना घेऊन हेलिकॉप्टर आले आणि एअरपोर्टवर थांबले. नंतर आतंकवादी खाली उतरून विमानाकडे जात होते, पण त्यांना काहीतरी घोळ असल्याची कुणकुण लागली आणि त्यांनी उलट फायर चालू करायला सुरुवात केली. इकडे जर्मन स्नायपरनेही त्याला उत्तर दिले. या हल्ल्यात पाच आतंकवादी ठार झाले आणि तीन बंदी बनवले गेले. पण या पूर्ण गोंधळात इस्रायलचे सर्व खेळाडू मारले गेले. या सर्व गोष्टींचा बदला म्हणून इस्रायली सैन्याने सिरियामध्ये भारी बॉम्बवर्षा केली आणि त्यामध्ये दोनशे पी एल ओचे मिलिटंट मारले गेले. त्यानंतर इस्रायली फोर्सेस यांनी दक्षिण लेबनानमध्ये घुसून शंभरपेक्षा जास्त घरे नेस्तनाबूत करून टाकली. हे सर्व करून इस्रायल शांत बसला नाही. त्याने एक सिक्रेट ऑपरेशन प्लान केले. त्यामध्ये पस्तीस आतंकवाद्यांची यादी तयार केली आणि त्यां याची जबाबदारी मोसादवर सोपा सोपवण्यात आली. आता सर्व आता सर्व आतंकवादी पूर्ण जगात पसरले होते. त्यासाठी मोसादने आठ युनिट बनवले आणि मिशन चालू केले. इटलीच्या रोममध्ये पी एल ओचा हेड यासीर अराफातचा कझन वेल स्वेतर होता. मग त्याला योग्य वेळ वेळ आल्यावर मारल्या गेले. दुसरा टार्गेट होता मेहमूद हंशारी, जो फ्रान्समध्ये राहून पी एल ओसाठी काम करत होता. त्यांच्यावर फ्रान्समध्ये राहून खूप दिवस पाळत ठेवण्यात आली, पण तो अपार्टमेंटच्या बाहेर येत नव्हता. त्यामुळे मोसादने त्याला त्याच्या घरातच मारण्याचा प्लान बनवला. त्यासाठी त्यांनी एक फेक इटालियन जर्नलिस्ट म्हणून त्यांना फोन केला आणि इंटरव्ह्यूसाठी राजी केले. त्या बाहेर पडला आणि तोपर्यंत एका एजंटने त्याच्या घरात घुसून त्या टेलिफोनमध्ये बॉम्ब फिट केला. त्यानंतर जेव्हा तो घरी आला आणि फोन यूज करताच बॉम्ब ब्लास्ट झाला आणि मेहमूद अन्सारीसुद्धा मारला गेला. आणि हे असेच हे ऑपरेशन पुढचे वीस वर्ष चालू राहिले आणि मोसादने म्युनिक हमल्यामधल्या सर्व गुन्हेगारांना मारून आपला बदला पूर्ण केला. तर कशी वाटली मित्रांनो मोसादच्या कामगिरीची कहाणी?